चौथा टप्पा, बाथरूम सुरक्षित बनवण्याबद्दल. शॉवरमध्ये सुरक्षितता. शॉवरमध्ये पडण्याचा धोका जास्त असतो, कारण लोक शॉवरमध्ये साबण किंवा इतर वस्तू ठेवतात, त्यामुळे ती जागा खूप घसरते. जर तुम्ही पडलात तर जवळपास धरायला काहीच नसू शकतं. म्हणून आधी तिथे एक छोटी बाकडी ठेवणं चांगलं. यामुळे वृद्ध लोक बसून अंघोळ करू शकतात, ज्यामुळे त्यांना स्थिरता मिळते आणि ते अधिक आरामदायक असतं. दुसरं म्हणजे त्यांनी हातात धरता येणाऱ्या शॉवर हेड्स वापरण्याचा सल्ला दिला आहे. म्हणजे या हातात धरता येणाऱ्या शॉवर हेडमुळे तुम्ही ते सहजपणे कुठल्याही दिशेला फिरवू शकता आणि जिथे हवं तिथे धुवू शकता. हे वापरण्यास सोपं आहे आणि वृद्धांसाठी सुरक्षित बनवतं. मुख्य गोष्ट टॉयलेट सीट. हो, वृद्ध सांधेदुखी असते, त्यामुळे त्यांना टॉयलेट सीटवरून उठणं खूप कठीण होतं. म्हणून त्यांच्यासाठी जर या टॉयलेट सीट्स थोड्या उंच असतील तर त्यांना बसायला आणि उठायला सोपं जाईल आणि घसरण्यापासूनही बचाव होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे, जसं मी सांगितलं, जर तुम्ही टॉयलेट सीटच्या बाजूला हे ग्रॅब रेल्स लावले तर ते धरून ठेवू शकतात, त्यामुळे त्यांना उठायला त्रास होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे एक अतिरिक्त आणि अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही सध्या तुमच्या घरी वॉटर हीटर्स वापरत असाल तर हे उपकरणे नेमक्या तापमान नियंत्रण यंत्रणेसह येतात अशी शक्यता जास्त आहे. म्हणून जर तुम्ही तापमान नियंत्रण नीट सेट केलं तर हे लोकांना चुकून खूप गरम पाण्याशी थेट संपर्क येण्यापासून रोखू शकतं, भाजण्याच्या दुखापती टाळता येतील.